झालेल्या मतदानानंतर आता एकवीस डिसेंबरपर्यंत एक्झिट पोलवर बंदी घालण्यात आलेली आहे. राज्यातील सर्व दोनशे अठ्ठ्याऐंशी नगरपरिषदा आणि नगरपंचायतीची मतमोजणी आता एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे, असे आदेश मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने दिले आहे. राज्यात इतर ठिकाणी आणि यवतमाळात येत्या वीस डिसेंबर रोजी नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकींसाठी मतदान होईल. यानंतर आता एकवीस डिसेंबरला मतमोजणी होईल. दरम्यान न्यायालयाने दोन डिसेंबरला झालेल्या मतदानानंतर राज्यात एक्झिट पोलवर बंदी लावली आहे. वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी मतदान संपल्यावर पुढील अर्ध्या तासापर्यंत निष्कर्ष जाहीर करता येणार नाही, यावर न्यायालयाकडून बंदी घालण्यात आली आहे. दरम्यान राज्य निवडणूक आयोगाने सर्व जिल्हाधिकाऱ्यांना मतपेट्या ठेवलेल्या गोदामांची सुरक्षा व्यवस्था चोवीस तास चोख ठेवल्याचे निर्देश दिले आहे. सुरक्षा उपकरणे, सीसीटीव्ही, अलाराम कार्यरत असल्याची खात्री करावी. उमेदवार प्रतिनिधी यांना गोदामाच्या प्रवेशद्वारावर बसण्याची जागा निश्चित करावी. विशेष म्हणजे दोन डिसेंबर रोजी राज्यात दोनशे चौसष्ट नगरपरिषद नगरपंचायतीसाठी मतदान झाले. यात यवतमाळ जिल्ह्यातील नव नगरपरिषद आणि एक नगरपंचायत समावेश आहे. आता यवतमाळसह चोवीस नगरपरिषदा आणि नगरपंचायतीच्या अध्यक्षपदासह सर्व सदस्यपदासाठी त्र्याहत्तर ठिकाणच्या एकशे चौपन्न सदस्यांपदासाठी वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी मतदान होणार आहे.